सगळ्यांना माहिती आहे आपला पाच तारीखला या महिन्याला पाच बारा दोन हजार चोवीसला धनश्री भोला केटकर एकोणवीस वर्षात हा, हा मुली मिस हा मुली मिसिंग होता आणि मिसिंगच्या गुन्हे यवतमाळ शहर पोलीस स्टेशन दाखल होता त्या तपासमध्ये आता त्याच्यानंतर पण आपल्याला दोन तीन दिवस पूर्वी एक मृतक्ष भेटला होता यवतमाळ ग्रामीणच्या हद्दीमध्ये भेटला आपल्याला त्या पूर्ण आपल्याला ते आयडेंटिफाय डेडबॉडी आयडेंटिफाय केलं तरी ते धनश्री सेट म्हणून आयडेंटिफाय झालं <coughs> त्याच्यानंतर आपला तपास केला होता <coughs> तपास दरम्यान हे मर्डर म्हणजे तपास आपल्याला ओलप झाल्यानंतर आपल्याला क्लिअर झालं की हे मर्डर झालेले आहे पण आपल्याकडे काय क्लू नव्हता त्याच्या सीडीआर काढले आपण पूर्ण टेक्निकल जेवढं पण व्हेरिफिकेशन केली त्याच्यानंतर आपल्याला एक संशयीचं नाव मिळाला होता बा दोन तीन लोकांच्या मिळालं पण एक संशयित आपल्याला मिळाल्यानंतर त्यांना सगळ्यांना चौकशी केली तरी संशयित त्याचं नाव आहे प्रमोद नथूजी खोदाने यांच्या वर्षा तीस वर्षाचे आहे ते बनकर लेआउट वाघापूरमध्ये रस्तात राहतात ते आता काबूल पण केले ते दोघांच्या आठ महिन्यापूर्वीपासून त्यांच्या वाद होता यांच्या जो आरोपीच्या काही गुन्हे पण नाही आहे त्याचे क्रिमिनल बॅकग्राऊंड पण नाही आहे पण आठ महिन्यापूर्वी दोघांचं एक भांडण झालं आहे छोटंसं सा ॲक्सिडेंटसारखं झालं आहे तेव्हा हे मुलीने त्यांना लोकांना बोलून तिकडे मारण झाले ते म्हणजे ते मुलांना आरोपीला मारण झालं म्हणून सांगतात ते आरोपी आता तेव्हापासून त्यांना रागात ठेवले म्हणजे मनात राग ठेवले की त्यांना वाटतं की केव्हा पण मला बदला घ्यायचे म्हणून त्या दरम्यान आता पूर्ण गेल्या आठवड्यापासून गेल्या आठ महिन्यापासून त्यांना कधी कधी थोडं फ्रेंडशिपसारखं केले के आणि पाच तारखेला मुलीचा एक्झाम होता वाधवानी कॉलेजमध्ये ते पैदल जायचं होता मध्ये हे मुला आरोपी म्हणजे प्रमोद कोदाने भेटला होता मुलीने तिला त्यांना विचारलं की मला शालेला सोडून टाका ते सकाळी सोडले ते त्याच्यानंतर फिर संध्याकाळी एक्झाम जेव्हा संपत तुम्ही या म्हटले तेव्हा आरोपी परत त्याच्याकडे गेले तिला पिकअप केले पिकअप करून ती मुलीला सांगितले की तुम्हाला घरी जायच्या सोडायच्या आधी मला माझ्या शेतकडे काही माझ रोजगार लोकांना मजबूर लोकांना काही पैसा वाटप करायचे तिकडे जाऊन येऊ हो, ते मुली हो म्हटले दहा मिनिटच्या काम म्हटल्यामुळे ती पण हो म्हटले आणि तिकडे वाघापूर तो डॅम सारखा आहे ते जंगलमध्ये घेऊन गेले तिकडे पहिले तिला काली पाडवले हो त्याच्यानंतर एक पत्थर घेऊन पत्थरच्यासोबत तिच्या डोक्यावर तीन चार वेळा मारले त्यामुळे ती लेडी मरण पावला होता ते पूर्ण ते आरोपीने काबूल पण केले आणि आपला बाकी आपण पॅरलली बाकी बाकी सोर्सेस म्हणजे ते विटनेसेस पण होता काही तिला लास्ट सिंचरीसाठी आणि आपल्याला फुटेज पण मिळाले असं पूर्ण आपण व्हेरिफिकेशन केलं